नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण श्री गुरुदेव दत्तपीठ देवगड याबद्दल माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्रात ही संतांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली भूमी आहे. महाराष्ट्राला अनेक संतांच्या विचाराची अमूल्य देणगी लाभली आहे. तसेच महाराष्ट्रात अनेक पवित्र स्थान आहेत जिथे गेल्याने मनाला शांती लाभते. पवित्र ठिकाणी जीवनाला नवीन दिशा मिळते, मन भक्तिमय होते. तसेच महाराष्ट्रातील एक परमपवित्र आणि सुंदर ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र देवगड. प्रवरा नदीच्या काठावर वसलेले व औरंगाबाद आणि अहमदनगर जिल्ह्याच्या मध्यावर असलेले श्री क्षेत्र देवगड श्री गुरुदेव दत्त यांना समर्पित आहे. तसेच श्री गुरुदेव दत्तपीठ देवगड या नावाने देखील ओळखले जाते. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील नेवासाजवळ देवगडमध्ये श्री दत्तात्रय यांचे मंदिर आहे. प्रवरा नदीच्या किनारी वसलेले हे देवस्थान भक्तांची श्रद्धा, पवित्रता आणि धार्मिकतेचे एक केंद्रबिंदू आहे. देवगड दत्त मंदिर एक पवित्र मंदिर आहे. ते ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्ती भगवान दत्तात्रय यांना समर्पित आहेत. या मंदिराची स्थापना महान संत आणि तपस्वी श्री किशनगिरी महाराज यांनी केली होती, ज्यांनी बारा वर्षापर्यंत प्रवरा नदीच्या काठावर तपस्या केली होती. त्यांना भगवान दत्तात्रय यांनी दिव्य दृष्टीने आशीर्वाद दिला होता. तसेच लोकांच्या कल्याणासाठी मंदिर बनवण्याचा उपदेश दिला. संत किसनगिरी बाबा यांचे जीवन भक्तासाठी प्रेरणादायी आहे. किसनगिरी महाराज यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये आपले नश्वर शरीर त्यागिले. त्यांनी त्यांची समाधी मंदिराच्या जवळच आहे. हे मंदिर मोठ्या क्षेत्रामध्ये पसरलेले आहे. ते शांत आणि आध्यात्मिक वातावरण आहे. हे मंदिर भक्तांसाठी नेहमी खुले असते. तसेच मोफत भोजन आणि राहण्याची सुविधा प्रदान करते. मंदिरामध्ये एक सुंदर बगीचा, प्रवार नदी, प्रवार नदीवर नाव सुविधा, तर तसेच एक सुंदर शिवमंदिर देखील आहे. या प्रवार नदीला अमृतवाहिनी देखील संबोधले जाते. प्रवार नदी अगस्त्य ऋषी यांच्या तपोभूमीमधून उगम होऊन नेवासामध्ये व दक्षिणची गंगा म्हणून ओळखली जाणे गोदावरी नदी यांचा संगम देवगडमध्ये होतो. देवगड नैसर्गिक सौंदर्याचे भरपूर एक अत्यंत सुंदर स्थान आहे. तसेच देवस्थानाजवळ बोटिंगला जाता येते. मंदिर परिसर प्रवरा नदीच्या काठावर वसलेला असून नदीवर बोटिंगची सोय आहे. नदीवर बोटिंग करताना मंदिर आणि सभोवतालच्या निसर्गाच्या सुंदर दृश्यांचा आनंद घेता येतो. तसेच या मंदिराचे निर्माण भक्तांची श्रद्धा आणि प्रार्थना यासाठी करण्यात आले. श्री क्षेत्र देवगड मंदिर हे अत्यंत स्वच्छ आणि सुविधांनी परिपूर्ण ठेवण्यात आले आहे. तसेच आपल्याला इथे पवित्र असलेले औदुंबराचे वृक्ष पाहायला मिळतात.
देवगड दत्त मंदिर संस्थानकडून दर्शनासाठी आलेल्या भक्तांसाठी मंदिरामध्ये प्रत्येक दिवशी भोजन प्रसादाची व्यवस्था आहे. प्रसादामध्ये भात, डाळ, भाजी, पोळी, पापड, लाडू सहभागी आहेत. याशिवाय इथे दत्तांच्या मंदिरासमोर नारळ, फूल, मिठाई आणि फळ प्रसाद स्वरूपामध्ये दिले जाते. पवित्र ते कुळ पावन तो देशा, जेथे हरीची दास जन्म घेती. तुकाराम महाराजांच्या वाक्याप्रमाणे शबरी कुळात जन्माला आलेला किसन नावाचा मुलगा भावाबरोबर मासे पकडायला जायचा, पण भावाने पकडलेले मासे तो पुन्हा पाण्यात सोडून द्यायचा. प्रवरा तीरावर वाळलेल्या औदुंबराला डोक्यावरून पाणी आणून घालायचा. त्याच्या त्या तऱ्हेवाईकपणामुळे सगळे चेष्टा करायचे, पण काय आश्चर्य, एक दिवस या वटलेल्या औदुंबराला पालवी फुटली आणि किसन संतत्व लोकांना जाणवू लागले. किसनचे किसन महाराज किसनगिरी बाबा बनले. याच वृक्षापाशी बाबांनी गुरु दत्तात्रयांची स्थापना केली. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये भव्य मंदिराचे बांधकाम सुरू झाले. परिसरातील समाजाला दिलासा देणारे आणि सुसंस्कार करणारे असे हे क्षेत्र जीवन मूल्यावर श्रद्धा कायम ठेवण्याचे कार्य गेल्या सत्तर वर्षापासून करीत आहे. वै धुंडा महाराज देगलूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या शुभहस्ते येथील निसर्गरम्य परिसरात मंदिराची उभारणी झाली आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी पासून हरिकथा, कीर्तन, प्रवचन या माध्यमातून नियमितपणे समाज प्रबोधन केले जाते. सुमारे पन्नास विद्यार्थी येथे शालेय शिक्षणाबरोबर गीता, हरिपाठ, मृदंगवादन, ज्ञानेश्वरी गाथा यांचे अध्ययन करीत आहेत. किसनगिरी बाबांनी दाखवलेल्या मार्गानुसार दरवर्षी माधुकरीच्या माध्यमातून संस्थांना आर्थिक कारभार चालतो. आता हजारो अनुयायी आहेत. दिंडीत दरवर्षी दोन हजार पेक्षा अधिक वारकरी असतात. बाबाजींनी सांगितले म्हणून शेकडो शेतकऱ्यांनी देशी गायीचे पालन सुरू केले आहे. देवगड फाट्यावरील कमानीतून आत प्रवेश केला की ठाई ठाई संस्थानाच्या भव्यतेचा आणि पावित्र्याचा प्रत्यय आपल्याला येतो. गायीसाठी स्वच्छ व नीटनेट सुंदर मुक्त गोठा आहे. कीर्तन प्रवचनासाठी पंधरा हजार भक्त बसू शकतील एवढी मोठी ज्ञानसागर वास्तू आहे. प्रवरा तीरावर भव्य घाट बांधलेला असून तेथे माफक दरात नौका विहारांची आनंदही घेता येतो. एकाच वेळेस हजारो भाविक भोजनाला बसू शकतील एवढे मोठे प्रांगण व तेवढीच मोठी पाकशाळा आहे. यात्रेकरूंना राहण्यासाठी दोन मोठे यात्री निवास आहेत. एक हजार भाविक राहू शकतील असे स्वतंत्र भव्य पंच्याहत्तर खोल्यांचे भक्ती निवास आहे. व्यापारिक संकुल आहे. दवाखाना आहे. शुद्ध पेयजल व्यवस्था आहे. शौचालय, बसस्थानक आहे. मंदिराच्या भव्यतेची महती सांगणाऱ्या तीन भव्य कमानी आपले स्वागत करण्यासाठी सज्ज आहेत. नेवासा येथील गुरु विश्वनाथा बाबा यांचे शिष्य किसनगिरी बाबा आणि किसनगिरी बाबांचे शिष्य भास्करगिरी महाराज या गुरुदत्त संस्थांची गेल्या सत्तेचाळीस वर्षापासून नियमितपणे पंढरपूरला आषाढी दिंडी जाते. सर्वात शिस्तबद्ध आणि आकर्षक दिंडी म्हणून या दिंडीची ओळख आहे.
पांढरा शुभ्र वेश आणि खांद्याला केशरी रंगाच्या पिशव्या अडकवलेले वारकरी रामकृष्ण हरीचा घोष करीत चालताना पाहिले की अंतःकरणात भक्तीचे तरंग उठतात. दिंडीच्या पुढे कोणी जाणार नाही की मागे कोणी राहणार नाही. प्रत्येक कार्यक्रमात उपस्थित राहायला पाहिजे. हा दंडक चालत्या दिंडीतून कोणी लघुशंकेला गेला तरी पाय धुतल्याशिवाय तो परत येणार नाही. रात्री कीर्तनाला उशीर झाला तरी सर्व बसूनच कीर्तन ऐकणार, कोणीही आडवे होणार नाही. याला कारण बाबाजी स्वतः सर्वांच्या आधी उठतात आणि सर्वांच्या नंतर झोपतात आणि पूर्ण दिंडी पायी चालतात. असे हे सर्वांचे श्रद्धास्थान असलेले पूजनीय भास्करगिरी महाराज हे सर्व समाजाचे मार्गदर्शक व आधारस्तंभ आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे हा श्री गुरुदेव दत्तपीठ देवगड ह्याचा इतिहास आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.